शेतकऱ्यांच्या गंजीला अज्ञात व्यक्तीने लावली आग. मलकापूर तालुक्यातील घिरणी बेलाड शिवारातील धक्कादायक घटना. मागील 4 ते 5 वर्षापासून घिरणी बेलाड या शिवारामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतामधील शेतमालाचे गंजीला आग लावण्यात येते, अशा प्रकारचा आरोप शेतकऱ्यांनी आज केलेला आहे. दिनांक 15 फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास किमान 15 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शेतमालाच्या गंजा पेटवून अज्ञात व्यक्ती फरार झालेला आहे, अशा प्रकारची माहिती स्थानिक ठिकाणच्या शेतकऱ्यांनी दिलेली आहे. या अगोदरही अनेक वेळा मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे स्थानिक ठिकाणच्या नागरिकांनी अज्ञात आरोपी विरोधात अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहेत, तरीसुद्धा अजूनपर्यंत या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय मिळालेला नसून कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे आज शेतकरी पेटून उठला आहे. अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर उपस्थित झालेले आहे. शेती पेरण्यासाठी घेतलेले बँकेचे कर्ज कसे भरायचे, मजुरांच्या रोजंदाऱ्या कशा द्यायच्या, तर आपल्या मुलांचे शिक्षण व मुलींचे लग्न या शेतमालाच्या भरोश्यावर होते. वरचे वर राबराब राबून सुद्धा हाती काही आलं नाही. यामुळे शेतकऱ्यांनी आपले दुःख व्यक्त केले आहे. घटनेठिकाणी मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे API Karunashil Tayde यांनी भेट देऊन पंचनामा केला आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव आदित्य संभारे आहे.
काय नुकसान झालं तुमचं?
माझ्या वावरात मका होता, तो मका चेटून दिला. मक्याचा गूळ पूर्ण चेटून गेलेला.
किती वाजताची घटना ही?
12 वाजेपर्यंत, रात्री 3-4 वाजे झालं. मी आता सकाळी आलो, मला सकाळी दिसलं वावरात नुकसान झालं.
अर्चना सोपान संभारे.
बरं, काय घटना घडली?
हे बा आमच्या वावरामध्ये कणसाई सहित मका होता, तो चटून दिला आणि कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाही, हरभऱ्याले भाव नाही. आणि तुम्ही सांगा मग आता हे असं जर केलं तर कसं होईल? आणि पोलिसांनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
बरं, आतापर्यंत किती वेळा घटना घडल्या या?
अशाला 15-20 घटना घडल्या. सगळेच्या वावरामध्ये चटून देऊन राहिले, पण त्याच्या वावरामध्ये हेच घटना घडेल आहे आता आज रोजी बी.
तुम्हाला कोणावर संशय आहे काय?
संशय गिंशय नाही आहे कोणावर, अजिबात संशय गिंशय.
शासनाची मदत
आणि शासनाची अशी मदत आमचं असं म्हणणं आहे की शासनाने आम्हाला काहीतरी मदत करावी.
पोलिसांनी कर्जबाजारी आहे.
कर्जबाजारी आहे तर मदत करावी.
एकच कोणता बी एका वावरात.
एकच नाही, काय
माझ्या.
काय नाव तुमचं?
माझं नाव राजेंद्र कडू निंबळकर, राहणार बेलाड. आमच्या शेतामध्ये लोक नुकसान करून राहिले. सोयाबीनची गंजी आमची पेटवली, कमी 30 पोतीची गंजी पेटवली. रात्री मध्यम तरी बी 12 ते 1 या दरम्यान पेटवली आहे. आता आम्ही म्हणजे कावलं, आम्ही काय करायचं आम्हाला सुचत नाही. याच्यावरती पोलिसांनी काही ना काही कारवाई करावी आणि इतर लोकांचे मक्याचे गण, तुरीचे गण आणि कुटार हे पूर्ण जंगलातलं आज रात्री पेटवण्यात आलं. याच्यावर काही ना काही पोलिसवाल्यांना कारवाई करावी, ही आमची शेतकऱ्याची विनंती आहे.
नाव काय तुमचं?
नाव चेतन गजानन संभारे. बेलाड शिवारातील ही नासाडी बघा किती झालेली आहे. आपल्याला दिसतच आहे ती नासाडी. गेले 2 वर्षापासून सतत हे सातत्याने या बेलाड घिरणी या शिवारामध्ये कोणाचा मका, कोणाचे कुटी, कोणाचं तुरीचं कुटार, कोणाचं हरभऱ्याचं कुटार, कोणाची सोयाबीनची गंजी, कोणाची हरभऱ्याची गंजी, हे सातत्याने 2 वर्ष झाले कोणी ना कोणी पेटवत आहे, पेटवत आहे. सातत्याने 2 वर्ष झाले असे दुष्काळ म्हणजे कंटाळून गेले शेतकरी. हे नेमकं करायचं काय? पोलीस प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही पोलीस प्रशासन काहीच कारवाई करत नाही. याच्यावर काय करायचं? हे आता संकट उभं आणलं. पहा या काकाले, हे काका शेतमजुरी करता, यांची 30 क्विंटलची सोयाबीनची गंजी फुकून दिली. काय करायचं त्यांनी आता?
तुमचं?
श्रीकृष्ण जनार्दन संभारे.
कुठे राहता?
बेलाड.
बरं, काय घटना घडली तुमच्या गावात?
घटना घडली की दर एका महिन्यात सव्वा महिन्याला हा गंज पेटून देणारा मनुष्य या गावात.
बरं, मग त्यावर काही कारवाई केली का तुम्ही?
पोलीस कारवाई प्रशासन काहीच करत नाही. रिपोर्ट दिली अज्ञान व्यक्ती करतात आणि तो कागद डब्यात टाकून देतात. आम्ही गेलो बाहेर की.
किती नुकसान झालेलं आहे तुमचं?
नुकसान माझ्या सुकट कमीत कमी 15 लाखाचं नुकसान झालं गावाचं.
15 एक लाख रुपयाचं नुकसान झालं. बरं, मग आता पोलीस स्टेशनमध्ये कारवाई होणार आहे का तुमच्याकडनं?
ते कारवाई करतच नाही ना. कारवाई आमची रिपोर्ट काही अर्थ नाही त्याला.
तुम्ही रिपोर्ट देणार आहात का?
ऐकून घ्या, 2 महिने अगोदर 3 महिने सोयाबीन झालं, 3 लाखाचे 1.5 लाखाचे मार्केट झालं टोटल.
हां.
हे एकाच वर्षी झालं, हे 5-6 वर्ष झाले सुरू आहे.
जवळपास 20 एक जण आहे.
पोलीस अज्ञान आम्ही सांगतो संजय साहेब याच्यावर आहे, नाव सुवट सांगून राहिलो तरी हे म्हणता की नाही तुम्ही जाळताना पाहिला काय? मग जाळताना पाहिजे तुमच्याकडे येऊ कशाला मी? हे तुम्ही सांगा ना मला, कशाकडे येऊ तुमच्याकडे? मला जर न्याय मिळत नाही मी तुमच्याकडे येऊ कशाला?